भुदरगड तालुक्यातील नितवडे दोनवडे जंगलात बंदुकीनं लांडोरची शिकार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी वनविभागानं निष्णप गावातील सनी विश्वास राऊळ, प्रवीण हिंदूराव राऊळ, सत्यजित एकनाथ राऊळ, प्रवीण गुंडू राऊळ यांना अटक केली आहे. या सर्वांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं वनविभागाची कोठडी सुनावली आहे. भुदरगड तालुक्यातील नितवडे दोनवडे जंगलात पंधरा ऑगस्ट रोजी लांडोरची शिकार करून त्याचा व्हिडिओ व्हायरल केला होता. ही व्हिडिओ क्लिप उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या हाती लागली. त्यांनी तातडीनं गारगोटी वनविभागाला त्याबाबत माहिती दिली. त्यानुसार वनविभागाच्या पथकानं निष्णपमधील सनी विश्वास राऊळ याच्या घराची झडती घेतली असता घरामध्ये परवाना नसलेली ठेचणीची बंदूक आणि दारुगोळा आढळून आला. तर दुसरा आरोपी प्रवीण राऊळ याला ताब्यात घेतला असता त्याच्या घरात शिजवलेलं लांडोरीचं मांस आढळून आलं. या दोघांकडे कसून तपास केला असता तपासात सत्यजित राऊळ आणि प्रवीण राऊळ यांची नावं निष्पन्न झाली. या सर्वांना वनविभागानं अटक केली असून त्यांना वनविभागाची कोठडी मिळाली आहे. अधिक तपास सहाय्यक वनसंरक्षक एन एस कांबळे, वनपरिक्षेत्र अधिकारी अविनाश तायनाक, वनपाल मारुती डवरी, बळवंत शिंदे करत आहेत.